हे अगदी खूप मनापासून येण्याची त्यांची इच्छा होती. अगदी काल संध्याकाळपर्यंत ते त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की मी कोणत्याही परिस्थितीत येणारच. त्यांची खूप खूप इच्छा होती, पण अत्यंत तातडीचं काम निघाल्यामुळे ते आज आपल्यामध्ये आले नाही आहेत. पण त्यांच्या खूप शुभेच्छा आपल्याला मिळालेल्या आहेत आणि म्हणूनच आजचा हा कार्यक्रम आपण आज एवढा छानपैकी साजरा करू शकलो. तरी मी आमच्या पंचायत समिती खालापूर आणि तालुका विज्ञान अध्यक्ष तसेच हिमांशू पाटील शाळा यांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानते. पण आज आपल्याला जे वक्ते मिळाले, मार्गदर्शक मिळाले, यांना पाहिल्यानंतर मात्र तुमच्यामध्ये एक नवं चैतन्य नक्कीच निर्माण झालं असेल. कारण समोर बसणारा व्यक्ती जे तरुण असेल, तडफदार असेल आणि त्यांच्यामध्ये नवनवं कल्पना साकारण्याची क्षमता असणारे आजचे आपल्याला अध्यक्ष लाभलेले आहेत श्री प्रसाद थोरवे साहेब. त्यांनी आपल्यासाठी अगदी वेळात वेळ काढून आपल्या मॅडमच्या आमंत्रण
विभाग आणि शिक्षण विभाग यांच्या माध्यमातून विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी भरवलं गेलं. विकसित आणि आत्मनिर्भर भारताचा स्टेम इथे या ठिकाणी इतिहास घडवतोय. भारत आज आपल्या जागतिक लेवलला काम करतोय. ते करत असताना हे जे काय स्टेम आहे हे फार महत्वाचं आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी सांगितलं, मगाशी मॅडम देखील त्याचा उल्लेख केला की झोपेत पाहिलेली स्वप्न खरी होत नाही, बरोबर ना? तुम्हाला आता असं माहित असेल ना की पहाटे पडलेली स्वप्न खरी होतात. आमच्या वेळी आम्हाला सांगायचे आमचे शिक्षक लोक, आमचे सगळे पालकवर्ग की पहाटे पडलेली स्वप्न खरी होतात. तुम्हाला पण सांगतात का असं? सांगतात का? सांगतात ना? हे असं काही नाहीये. स्वप्न बघावी, प्रत्येक माणसाने स्वप्न पाहिली पाहिजे, पण पहाटे पडलेली स्वप्न जर आपल्याला पूर्ण करायची आहेत तर आपल्याला दिवस आणि रात्र एकत्र करून काम करावं लागेल, तेव्हा आपली पहाटे पडलेली स्वप्न या ठिकाणी पूर्ण होतील. आज इस्रो सारखी संस्था आहे, DRDO आहे. डॉक्टर अब्दुल कलाम साहेबांनी फक्त त्या ठिकाणी मिसाईल व्हायचं पाहिलं नाही, तर माझा भारत देश आणि माझा भारत देश स्वतःच्या तंत्रज्ञानावरती विकसित झाला पाहिजे. माझ्या भारतात जे काही मिसाईल तयार होतील माझ्या देशाच्या संरक्षणासाठी माझ्या भारतामध्ये ते क्षेपणास्त्र तयार झाले पाहिजेत, ही जिद्द मनामध्ये ठेवून डॉक्टर APJ Abdul Kalam साहेबांनी मनामध्ये तो एक संकल्प ठेवला आणि तो संकल्प नुसता ठेवला नाही, तर संकल्पाला पूर्णत्वास नेण्यास त्यांनी अहोरात्र काम करून आज सगळेजण तुम्ही बघताय ना अब्दुल साहेबांचं किती नाव घेतलं जात आहे. आता तुम्ही सगळे शास्त्रज्ञ होणार का? होणार सगळे? सगळे शास्त्रज्ञ झाले मग बाकीचं कोण शिकणार?
जेवढं विज्ञान, गणिती तंत्रज्ञान याची आपल्या सर्व मुलांना आवश्यकता आहे, याचबरोबर आपल्या मुलांना शाळेमध्ये हेही शिकवलं पाहिजे की आपल्याला स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून IPS होता येतं, कलेक्टर होता येतं, SP होता येतं, तहसीलदार होता येतं, PI होता येतं. हे देखील शिक्षण आपण आपल्या मुलांना शाळेमध्ये रुजवलं पाहिजे. कारण ज्यावेळेस आम्ही शाळेमध्ये शिक्षण घेत होतो तेव्हा स्पर्धा परीक्षा काय असते मॅडम हे आम्हाला मुळात कल्पनाच नव्हती. आज देखील आपल्या ग्रामीण भागामध्ये स्पर्धा परीक्षा काय असतात याची जनजागृतीच नाहीये. जेवढं आम्हाला आमच्या माध्यमातून मुलांपर्यंत स्पर्धा परीक्षा आम्हाला सांगता येते. आता कर्जतमध्ये मागील वर्षी देखील मंथन स्पर्धा परीक्षांचं आयोजन केलं गेलं होतं. इतकी सुंदर अशी संकल्पना आपण राबवली. वैज्ञानिक तयार झाले पाहिजेत, शास्त्रज्ञ तयार झाले पाहिजेत, रामानुजन सारखे गणितज्ञ पण तयार झाले पाहिजेत. पण हे करत असताना आपला भारत देश ज्या लोकशाहीवरती चालतो, जी यंत्रणा, ज्या यंत्रणेच्या माध्यमातून ही पूर्ण लोकशाही चालते, ते कलेक्टर असतील, IPS असतील, आयुक्त असतील, याचं देखील आपण मार्गदर्शन, याचं देखील शिक्षण आपण आपल्या मुलांना त्या शिक्षणामध्ये जाण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. तर ती देखील यंत्रणा तितकीच महत्वाची आहे. आज या ठिकाणी आमदार साहेबांच्या अनुपस्थितीमध्ये जो काही कार्यक्रमाच्या स्थळी आपण सर्वांनी मला या ठिकाणी जो काय सत्कार, माझा आदर सत्कार केला, मान दिला, त्याबद्दल मी संपूर्ण खालापूर शिक्षण संस्थेचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.